नमस्कार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी असा आदेश काढला की उत्तर प्रदेशमधली जेवढी हॉटेल आहेत, खानावळी आहेत आणि दुकान आहेत, जे अन्नपदार्थ किंवा खाण्याच्या वस्तू वितरित करतात, अशा लोकांनी आपल्या हॉटेलचा मालक म्हणजे प्रोपायटर कोण आहे तो बोर्डावर त्याचं नाव लिहावं. असं का आदेश देण्यात आला असेल? मित्र हो, जेव्हा आपण बातम्या बघतो तेव्हा सगळं बघून आपल्याला मोठं विचित्र वाटतं. हा देश सभ्य संस्कृतीवाला देश आहे. या देशामध्ये सगळे लोक जास्तीत जास्तपणे प्रामाणिक व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतात. जर अशा वेळेस आपण ज्या बातम्या ऐकतो त्यात हॉटेल श्रीराम नावाची, हॉटेल अयोध्या नावाची, हॉटेल गुप्ता नावाची आणि त्याचा मालक मुसलमान आहे. शुद्ध शाकाहारी हॉटेल बाहेर लिहिलेलं आहे आणि त्याचा मालक मुसलमान आहे. तर मग हे असं का? कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही तुमचं नाव प्रामाणिकपणे त्या बोर्डावर लिहिलं पाहिजे. त्याच्यात लपाछपी करण्याचं कारण नाही. मग तो हिंदू असेल की मुसलमान असेल, त्याने प्रोपायटर म्हणून त्याचं नाव लिहिणं हे गरजेचं आहे. कारण मग संशयाला जागा राहत नाही. कारण मध्यंतरी जी व्हिडिओ आली त्याच्यात रोटी बनवणारा माणूस रोटी बाहेर काढताना त्याच्यावर थुंकत होता. तसंच एका हॉटेलमध्ये पिशाब टाकलेलं कोल्ड्रिंक होतं. म्हणजे असे काही प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी आणि शाकाहारी हॉटेलमध्ये मटणाचा रस्सा भाजीसाठी वापरला जात होता. अशा ज्या बातम्या येतात ते सगळे विचलित करतात. ह्या देशात असं होता कामा नये आणि सगळ्या समाजाने प्रामाणिक राहिले पाहिजे. तेव्हा असे आदेश देण्याची गरज पडणार नाही आणि मग हिंदू मुस्लिम हाही प्रकार होणार नाही. मग मुसलमान वाटतं की हा देश हिंदूंचा आहे म्हणून आपल्यावर हे बळजबरी करतात, पण तसं नाही मित्र हो. जे खरं आहे ते तुम्ही लिहा, जे खरं आहे ते तुम्ही बोला आणि ते सांगा. तुमचं नाव जर विचारलं तसंच तुम्ही ते नाव, तुम्ही मुस्लिम असून हिंदू नाव का सांगता? कारण बऱ्याचशा लव जिहादच्या घटना अशाच घडल्या आहेत की कॉलेजच्या मुलींना किंवा शेजारणीच्या मुलींना किंवा स्त्रीला तुम्ही किशोर, अमोल, राजू असले नाव सांगून मैत्री करायची आणि तुमचं अगोदरच एकतर लग्न झालेलं असतं तुम्हाला मुले असतात आणि जेव्हा ती स्त्री तुमच्या घरी जाते तेव्हा तिला खरा प्रकार उघडकीस येतो. मग अशा वेळेस तिने काय करायला हवं? ही लपवाछपी कशासाठी? तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करा, तुमच्या संस्कृतीचं पालन करा, पण जगातल्या व्यवहारामध्ये शेजारी शेजारी गावागावात व्यवहार करताना, लोकांमध्ये येता जाताना जे काही खरं असेल, तुमचं नाव असेल, तुमचा धर्म असेल, तो स्पष्टपणे सांगायला हरकत नाही. तुम्ही ओरडून सांगू नका, तुम्ही कोणी विचारलं तर सांगा. किंवा जेव्हा तुम्ही अशा गोष्टीमध्ये पडता, जेव्हा अशा लोकांशी तुमचा संबंध येतो, एखाद्या मुलीशी तुम्हाला प्रेम करायचं असेल तर तुम्ही तुमचं नाव जे असेल ते सांगितलं पाहिजे, त्यात लपवाछपी नको. तसंच हॉटेल, रेस्टॉरंट, कालेवाडिया, खाद्यांचे पदार्थ, किराणा दुकान ह्या ठिकाणी स्पष्टपणे प्रोपायटर म्हणून पाटीवरती तुमचं नाव लिहिणं हे गरजेचं आहे आणि ते प्रशासनाने सांगावं, अशी वेळ यायला नको. हे काम आपणच अगोदर केलं पाहिजे. तेव्हा मित्र हो, या सगळ्या गोष्टीपासून सगळ्यांनी सावध राहिले पाहिजे आणि जास्तीत जास्त ह्या देशामध्ये प्रामाणिकपणे व्यवसाय आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये प्रामाणिकपणे वावरणं गरजेचं आहे. म्हणजे हिंदू मुस्लिम असा काही प्रकार होणार नाही आणि त्याला राजनीतीचं वळण मिळणार नाही आणि उगीच वेगवेगळ्या पक्षांना मग एकमेकावर टीका करायला सुद्धा वेळ मिळायला नको, असं तुमचं वर्तन हवं. नमस्कार.